विद्यार्थ्यांनी नेहमी मोठी स्वप्ने बघावीत आणि ती स्वप्ने साकार करण्यासाठी जीवाचे रान करावे, असा बहुमोल सल्ला उपजिल्हाधिकारी सायलीताई सोळंके यांनी उपस्थित विद्यार्थिनींना दिला. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या स्वर्गीय सौ सुशीलामाई काळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरण व पारितोषिक वितरण क समारंभप्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे होत्या. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय विंचूर तसेच राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर कोळपेवाडी या विद्यालयांनी मानाच्या फिरत्या करंडकाचा मान पटकाविला. पुढे बोलताना उपजिल्हाधिकारी सौ सायलीताई सोळंके म्हणाल्या की, जीवनात यशस्वी होण्याकरिता प्रत्येकाने सातत्याने वाचन केले पाहिजे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात प्रत्येक पायरीवर पुस्तकांची गरज भासते. पुस्तके हे आपल्याला खूप गोष्टी शिकवतात. तसेच आपल्या आयुष्यात नेहमी एक गुरु असायलाच हवा, परंतु प्रत्येक वेळेस गुरु भेटेल असे नाही. तेव्हा पुस्तक हाच विद्यार्थ्यांचा गुरु असायला हवा. बहुमोल सल्ला उपजिल्हाधिकारी सायली सोळंके यांनी उपस्थित विद्यार्थिनींना दिला.
तर सर्वात प्रथम मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी या शाळेचे खूप खूप धन्यवाद देते. एवढ्या सर्व छोट्या छोट्या मुलींसमोर त्यांच्या छोट्या छोट्या स्वप्नांना बळ देण्यासाठी तुम्ही मला आज इथे बोलवलं, त्यांना एक मोटिवेशन देण्यासाठी तुम्ही मला इथे आमंत्रित केलं. आणि मला स्वतःला असं वाटतं की हे सगळ्यात मोठं कार्य म्हणजे एक अधिकारी झाल्यानंतर काहीतरी आयुष्यात अचीव केल्यानंतर काहीतरी जे समाजाला आपण देणं लागतो ते वापस देण्यासाठी हा एक माध्यम मला सर्वात लटकून सुद्धा आम्ही त्या बसमध्ये गावापर्यंत गेलेलो आहे.
थोडा मागे मागे फोटो घ्यायचा.
एवढी कठीण तेव्हा परिस्थिती होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं तेव्हा पहिलेसारखं असं की आता मी बऱ्याच ठिकाणी बघते की मुलांची शाळा पाच किलोमीटर असेल, दहा किलोमीटर असेल, घेण्याला गा गाड्या येतात, सोडायला गाड्या येतात. तेव्हा तशी परिस्थिती नव्हती. छोटंसं गाव होतं. माझं कुटुंबीयही सर्वसाधारणच, माझे वडील शेतीच करतात. आम्ही तिघं भाऊ बहीण आहोत. सर्वजण त्याच शाळेमध्ये शिकलेलो, सर्वांनी तसाच प्रवास केलेला. माझ्या वडिलांनी सुद्धा त्याच शाळेत शिक्षण घेतलेलं.
तेव्हा त्यांच्या काळात तर ते पायी पायी जायचे आठ किलोमीटर. आमच्या काळात तेवढी तरी सुविधा होती हेच आम्हाला मोठं वाटायचं. बसेसला येण्या जाण्यासाठी पास असायच्या फ्रीमध्ये मुलींसाठी, ती खूप महत्त्वाची गोष्ट होती. त्या एका गोष्टीमुळे मला आता असं वाटतं, त्या एका गोष्टीमुळे जवळपासच्या गावांमधल्या भरपूर विद्यार्थिनींनी शिक्षण ह्याच गोष्टीमुळे घेतलं की बसला फ्री पास होती, जाण्यासाठी तुम्हाला काही खर्च लागत नव्हता, शाळेची फी सुद्धा फार कमी होती. मला या शाळांचं खूप म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये योगदान मोठं वाटतं, कारण की त्यांच्यामुळेच मी किंवा माझ्यासारख्या अशा बऱ्याच विद्यार्थिनी शिकू शकल्या. त्यांच्यामुळे मी खूप त्यांच्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करते. तसंच अशा अशा परिस्थितीमध्ये पाचवी ते दहावीचं माझं शिक्षण पार पडलं. दहावीनंतर काय करायचं, पहिलेपासून मी हुशार होतेच, म्हणायला काही वावगं नाही, आता इथपर्यंत पोहोचली तर. पण माझी बहीण जी होती ती पहिली मुलगी होती माझ्या गावामधली की शिकण्यासाठी जी अकरावी नंतर बाहेर पडली. कारण दहावीपर्यंत मुली शिकायच्या, पण त्याच्यानंतर काय करायचं हे बऱ्याच लोकांना माहीत नसायचं. ती पहिली मुलगी होती जी पॉलिटेक्निकसाठी बाहेर पडली. माझी जी आई होती तिचं योगदान खूप महत्त्वाचं आहे माझ्या आयुष्यामध्ये, कारण तिचं पहिलेपासून होतं की माझ्या मुलींनी खूप शिकलं पाहिजे. आणि त्याच गोष्टीसाठी, आणि जेव्हा सगळ्यांना घरातलं माहीत होतं की ही हुशार आहे, प्रत्येक वेळी तिचा पहिला नंबरच येतो, तर ही पुढे काहीतरी करू शकते, तेव्हा त्यांनी मला अकरावी बारावीला खूप लांब, म्हणजे माझ्यासाठी तेव्हा ते खूप लांब असं होतं छत्रपती संभाजीनगर, इथे शिकायला पाठवलं. घरापासून वेगळं राहण्याचं ते दुःख वेगळंच असतं, पण ते पार करत अकरावी बारावीला तिथे अभ्यास केला. तिथेही सरस्वती भुवनचं जे कॉलेज होतं तिथेच मी होते, तिथल्याच हॉस्टेलला राहत होते. तिथे अकरावी बारावी पार पडलं. त्याच्यानंतर काय करायचं, सी
यावेळी बोलताना कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ चैतालीताई काळे म्हणाल्या की प्रत्येकाने आपली आवड आयुष्यभर जोपासली पाहिजे, तसेच थोडा वेळ आपल्या आवडीसाठी देखील दिला पाहिजे. सध्याच्या काळात सोशल मीडियाच्या अतिरिक्त वापरामुळे आजच्या पिढीचे ध्येयावरून लक्ष दूर जात असल्याचे दिसून येते. त्यामुळे विद्यार्थ्यांची सोशल मीडियाकडे आकर्षित न होता त्याचा वापर हा मर्यादित आणि आवश्यकतेनुसारच करावा. आयुष्यात आपण चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे. जर आपल्याला आईवडिलांचे नाव मोठे करायचे असेल तर आपण कोण आहात याचे चिंतन करूनच खऱ्या अर्थाने आयुष्यात पुढे जाता येणे शक्य असल्याचे त्यांनी सांगितले.
इतक्या यंग असून, टू थाउजंड ट्वेंटी टू बॅचच्या असून तुम्ही इतक्या मॅच्युअर्ड आहात. तुम्हाला आयुष्य काय हे खूप लवकर समजलं मी असं म्हणेन, कारण की मी ज्यावेळेस वावरते समाजामध्ये तर मी बघते की प्रत्येक जण आजकाल सोशल मीडिया, जसं तुम्ही म्हटला की सोशल मीडिया, त्यानंतर कुणालाही लाईफचा असं पर्पजच नाही.
सॅडली जुन्या काळामध्ये प्रत्येकाकडे पर्पस होतं की मी पुढे जाऊन हे होणार, एक स्वप्न होतं. आज तुम्ही मुलांना विचारा स्वप्न काय आहे, तर मुलं विचार करतात दहा मिनिटं आणि मग म्हणतात नाही माझ्याकडे असं काही फिक्स नाही. त्याचं कारणच हे आहे की त्यांचं जसं तुम्ही सांगितलं की कंट्रोलच नाहीये ब्रेनवर, त्यांच्या हातावर कंट्रोल नाही, कारण की ते मोबाईल सतत, सोशल मीडिया सतत, सगळ्या गोष्टी. त्यानंतर आणि काय असतं की कोणतीही गोष्ट ही खूप केली की खूप वाईट असते, त्यामुळे सोशल मीडिया हे वाईट आहे असं मी मानत, म्हणजे वाईट कोणतीही गोष्ट असते, सगळीच गोष्टी असतात, पण सोशल मीडिया हे कशासाठी असावं की फक्त आपल्या फ्रेंड सर्कलला टचमध्ये राहावं किंवा जगाच्या टचमध्ये राहण्यासाठी, किंवा आपण आयुष्यात खूप बिझी आहात तर बिझी असताना आपल्याला एक कुठंतरी की काय नोटिफिकेशन येतात ना की काय चालू आहे तेवढंच तेवढ्यापुरतंच वापरावं. त्याच्या पलीकडे आपण प्रत्येकाने ते कुठेतरी थोडंसं कमी करावं, स्पेशली आजच्या यंग जनरेशननी, कारण की खूप कमी मुलं मुली भेटतात की ज्यांना खरोखर स्वप्न आहेत. आणि मुळात अजून एक गोष्ट जी मॅडमची मला खूप आवडली, म्हणजे खरोखर ही गोष्ट खूप आवडली की खूप अभिमानाने सांगतात की माझे वडील शेतकरी आहेत.
याप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अरुण चंद्रे, संभाजीराव काळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कचरू कोळपे, उपाध्यक्ष बाळासाहेब ढोमशे, डॉक्टर I K Sayyad, Chhatrapati Shivaji विद्यालयाचे प्राचार्य प्रकाश चौरे, राधाबाई काळे कन्या विद्यालयाच्या प्राचार्य हेमलता गुंजाळ, श्री छत्रपती संभाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पाचोरे, सुखदेव काळे, रमेश मोरे, सतीश नरोडे, भाऊसाहेब लोटे, बाबासाहेब आबाळे, उपमुख्याध्यापक मधुकर गोडे, पर्यवेक्षक सुरेश खंडीजोड, सचिव सिद्धार्थ कांबळे, सहसचिव नितीन बारगळ, निलेश डोंगरे आदी मान्यवरांसह शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.